जिल्ह्यातील अवैध वाळू तस्करीवर कारवाई तर अनेक ठिकाणी तालुकाभरात अवैध व्यवसायाचे पेव फुटले आहे. वसमत हिंगोली वसमत तालुका कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत चर्चेत असतो. वाळू, दारू, मटका, चंदन, राशन धान्य, गुटखा, मुरुम आदीची तस्करी सुरूच असल्याचे पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्हा भरात गेल्या अनेक दिवसापासून अवैध धंदे चालू असून याचे देव कुठलेही असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला असून जिल्ह्याभरात वसमत तालुक्या अंतर्गत पसरले आहे. त्यातच हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत सर्वाधिक अवैध व्यवसायाचे हट्टा पोलीस स्टेशन अंतर्गत सुरूच असून या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अनेक गावात पोलीस प्रशासनाचे मोर्चे सुद्धा पाहायला मिळत आहेत. दारू तस्करी, वाळू तस्करी व अवैध गौण तस्करी, त्याचबरोबर गांजा, मटका, जुगार अनेक ठिकाणी बेसुमार व्यवसाय करून पोलीस प्रशासन आपली भागीदारी सुरू ठेवत असल्याचे मोर्क्यामार्फत दिसून येत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या विरोधात वर्तमानपत्रातून व न्यूज चॅनलच्या माध्यमातून कधी काळी बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर कुठेतरी एखाद्या दारुड्यावर किंवा अवैध तस्करी करणाऱ्या चंदन, गांजा अशा वाहनांवर कारवाई करून तात्पुरती मलमपट्टी करण्याचे काम वसमत तालुक्यातील हट्टा पोलीस स्टेशन व वसमत पोलीस स्टेशन ग्रामीण करत आहेत. पण मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी वसमत तालुक्यात सुरूच आहे. तालुक्यातील अनेक ठिकाणी पोलीस प्रशासनाचे मोर्चे असून ते पोलीस प्रशासनाला हात मिळवणी करून अवैध व्यवसाय करत आहेत असे दिसून येते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरे अंबोरी पाटील.